जो मंदिर सरकारीकरणाचा दुष्परिणाम दिसून येत आहे त्याबद्दल सुद्धा समितीच्या वतीने सातत्याने आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचाच एक भाग म्हणून आज जर बघितलं तर गेली तेरा ते पंधरा वर्ष झाले मंदिरामध्ये दानपेटीमध्ये जो घोटाळा झालेला आहे तो घोटाळा आणि त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार याच्या विरोधात हिंदू जनजागृती समितीने जनहित याचिका दाखल करून यावरती असलेले सर्व अधिक समितीच्या समविचारी संघटनांचे पदाधिकारी तसेच उपस्थित भाविक भक्त या सर्वांचं या ठिकाणी हिंदू जनजागृती.
जय भवानी,
जय शिवाजी.
हर हर.
सहा महिन्यापासून आज फरार आहेत. उस्मानाबाद पोलीस राज्य सरकारनं एस आय टी चौकशी नेमली आणि एस आय टीचा तपास एवढा संथ गतीनं आहे. तुळजाभवानीच्या प्राचीन दागिन्यावर डल्ला मारणारे महंत गेल्या सहा महिन्यापासून फरार आहेत. या ठिकाणी पोलिसाची उदासीनता दिसून येत आहे. या ठिकाणी महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन मिळून या ठिकाणच्या घोटाळेखोरावर कुठल्याही प्रकारचं वचक राहिलेलं नाही. या ठिकाणी पोलिसाला आई जगदंबेनं सद्बुद्धी द्यावी आणि फरार आरोपीला तात्काळ अटक करावं ही सातत्यानं मागणी करूनही या ठिकाणी प्रशासन डोळेझाक करत आहे. या प्रकरणामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लवकरच या संदर्भामध्ये निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चा केली जाणार आहे.